कॉपी करणाऱ्यांना मी एकच सांगू शकतो, क्वालिटी आणि क्वांटिटी जर तुम्हाला बघायची हे आपण पाहू शकता. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. आपण क्वालिटी आणि क्वांटिटी पाहू शकता. त्याच्यामुळे समजने वालों को इशारा काफी. कॉपी करायची आमच्या बैठकीची बी नाहीये. आज आमची बैठक झाली की उद्या तुम्ही काहीतरी सोंग करता.
आरक्षण मिळणार आहे.
पण ही कॉपी कॉपी जमत नाही, खोटं बोलायचं नाही, हे समजा रिलेटिव्ह.
त्यांच्या पायाखालची वाळू सरकली का?
बिंदास सरकलेले आहे, पायाखालची वाळू यांची जमीन उद्ध्वस्त झालेली आहे आणि आम्हाला आरक्षण हे ओबीसीतून भेटणार ही काळ्या दगडावरली रेष आहे. आमचा लढा तोपर्यंत मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते कोणी मागे घ्यावे. नंतर सगळे सोयरे हा जो कायदा आहे तो लवकरात लवकर पारित करावा. त्याच्यानंतर बॉम्बे गॅजेट हे लागू करावं. त्याच्यानंतर चौथा प्रश्न, जस्टिस शिंदे कमिटी त्यांना अनेक वाढून वाढून वेळ द्यावा, अशा दादांच्या प्रमुख मागण्या होत्या.
वारी कधी होती मुंबईची?
मुंबईची वारी ही एकोणतीस ऑगस्टला असंख्य लाखोवर मराठा बांधव यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे.
आपल्या जिल्ह्यातून किती लोक आले?
असं सांगायचं म्हटलं तर मी बीड जिल्ह्यातून आहे आणि एक मन आहे, मनोज दादांचा बाले किल्ला बीड जिल्हा बीड जिल्हा, त्याच्याने आम्हाला काही आमंत्रण निमंत्रणाची गरज नाही. आणि
मला एक सांगा आता की मी एक प्रश्न विचारतो मला.
हा
आता जे काही मनोज दादा जरांगे पाटलांनी यांनी ठरवलेले की एकोणतीस तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे, जर सरकारने परमिशन नाही दिली तर मग काय होणार?
प्रशासनाला आम्ही दादांपुढं मोजतच नाहीत ना. दादा जर म्हणले आपल्याला निघायचंय तर आम्ही दादा दादांसाठी जीवाचं रान करायला, जीवाचं बलिदान द्यायला बी एक क्षण बी आम्ही कणभर बी मागं हटत नाही. दादा म्हणले निघायचं, जसं आहे तसं आम्ही निघतो.
फडणवीस साहेबांनी जर नाही परमिशन दिली तर काय होणार, कसं जाणार, काय रणनीती रणनीती असणार?
छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे गनिमी कावा करायचं आमच्या रक्तात भिनलेलं आहे. आणि आमचे ते आताचे छत्रपती आहेत दादा, ते गनिमी काव्यामध्ये एकदम असे निर्भीड आहेत, त्यांना कळतंय याच्यावर रणनीती काय करायची. ते रणनीती आणि गनिमी नक्कीच मुंबईच्या दिशेने कूच होतील अठ्ठावीस ऑगस्टलाच.
बरोबर आहे. आता आता हे जे आपल्या पाठीमागे जनता दिसते, मराठा बांधव आलेले आहेत, तर बऱ्याच लोकांच्या अशाही प्रतिक्रिया येतील की बा पैसे वगैरे खर्चून आलेत का, स्वतःच्या खर्चाने आलेत का, असे बरेच काही प्रश्न निर्माण होतील. या संदर्भात काय सांगता?
तर काहीच नाही, आम्ही स्वतःच्या पैशानेच येतो, आम्हाला कोणीही देत नाही. समाज आमचा इतका म्हणजे मयाळू आहे, याला जर काही नसेल तर मी माझी गाडी ह्याला देऊन मी दुसऱ्याचा टेम्पो द्यायसारखं एकमेकाला सोबत घेऊन आम्ही जी मोठं एक रुपये न खर्च करता स्वतःच्या भाकरी बांधून आम्ही या ठिकाणी येतो. गेल्या वेळेस मुंबईला बी आम्ही स्वखर्चाने निघाले, तर जे म्हणतील त्यांना फक्त आमचं काही देखवत नाही, आमच्या दादांचं हे जे कार्य आहे देखवत नाही.
आता असं सांगितलेलं आहे, त्या मुंबई आगेकूच करायची आहे.
हम्म.
मराठा कुटुंबी एकच आहे. त्या मराठा समाजाला पूर्ण आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षणाचा हा दादांनी उचललेला विडा मुंबई मुंबईमध्ये आंदोलन करून पूर्ण करायचं आहे व सर्व मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भातून न्याय द्यायचा आहे.
होतो बाबा.
बोला.
यासाठी आजची एक ही बैठक होती.
मला सांगा, जे काही पाठीमागे आपल्याला जनसागर दिसतो त्याच्यातून समाजाचा नेमकं अं, नेमकं काय होतं की बरेच लोक म्हणायचे की मान्य जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जनता राहिली नाही, आता ती कुठं दिसत नाही, या संदर्भात काय सांगसाल?
हो, आणि ते सांगताय त्यांचा तो गैरसमज आहे. जनता प्रत्येक घरातून, ते गावागावातून आमंत्रणाची गरज नाही असं समजून आजची एक बैठकीत तुम्ही पाहताय की किती जनसागर आहे. त्याच्यावरच ज्यांना वाटतं की त्यांचा ओढा ओसरलेला आहे, त्यांना लक्षात घ्यावं की ओढा वाढत चाललेला आहे आणि मुंबईकडे आगेकूच करत असताना हा जनसागर जास्तीत जास्त संख्येने दिसत.